नमस्कार. तर काल आपण बघितली खिचडी आणि त्याचसोबतची ही कढी, पण मी वेगवेगळ्या व्हिडिओ टाकत आहे कारण 2 दिवसाचे आपल्याला कॉन्टेंट भेटतात म्हणून. सो आधी दही घ्यायचे आहे, तुमच्या आवश्यकतेनुसार तुम्ही घ्या. आणि मी त्यामध्ये थोडंसंच बेसन घेतलं आहे, जास्त नाही घ्यायचं, जास्त घेतलं तर खूप घट्ट होती. आणि ते चांगलं मिक्स करायचं आहे, हळद आणि मीठ टाकून घ्यायचं आहे. आणि ते चांगलं दह्याच्या ज्या लम्स असतात, गुठळ्या असतात, त्या फोडून घ्यायच्या आहे आणि चांगलं मिक्स करायचं आहे. त्यानंतर कढीपत्ता, मोहरी ही असणं गरजेचंच आहे. जर नसेल तुमच्याकडे तर तुम्ही कढी बनवू नका, कारण त्याशिवाय चव येत नाही. मोहरी आणि कढीपत्ता हे गरजेचं आहे. सो नंतर तडका बनवायचा आहे. हिरवी मिरची, मोहरी, कढीपत्ता यांचा तडका अगदी व्यवस्थित द्यायचा आहे. त्यानंतर त्यामध्ये आपण केलेलं मिश्रण टाकणार आहोत आणि हे सगळं झाल्यानंतर गुजराती कढी असल्यामुळे आपण त्यात टाकणार आहोत साखर. तुम्ही बिना साखरेची आंबट कढी खाऊ शकता.